नमस्कार, मी भरत मोळावडे. गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या विषयात कवी अरुण म्हात्रे यांची मागच्या भागात शाळेच्या आठवणीत सगळ्यांनी बालपणीचे सुंदर किस्से आपण अनुभवले. पण या भागात अस्सल गावच्या मातीशी अनुभवलेल्या, अलंकारांनी सजलेल्या आणि निसर्गाशी नाते असलेली त्यांच्याच आवाजात आज आपण कविता वाचन ऐकू. कवी जेव्हा स्वतःच्या कविता सादर करतो तेव्हा पूर्ण न्याय त्या कवितेला मिळतो असा माझा समज आहे. तर ही कविता गावाकडच्या वाटासाठी एकदम साजेशी आहे. मला आवडली, तुम्हालाही आवडेल, नक्की पहा.
नमस्कार, मी कवी अरुण म्हात्रे पुन्हा आपल्याला भेटायला आलेलो आहोत. गेल्यावेळी गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या भरत मोळावडे यांच्या चॅनलमध्ये मी तुमच्याशी गप्पा मारल्या होत्या, तुम्हाला माझ्या शाळेच्या आठवणी सांगितल्या होत्या. आज मी त्याच शाळेशी संबंधित, ज्या शाळेत मी वाढलो, गावाकडे वाढलो, त्या गावाकडच्या आणि त्या शाळेच्या आठवणी तुम्हाला कवितेच्या माध्यमातून सांगणार आहे. पहिली कविता अशी आहे की मी घरातून निघालो आहे आणि शहरात निघालो आणि काय होतं शहरात निघताना, गाव कसं तुमच्या पायामध्ये अडकत राहतं, त्याची कविता आहे. कविता अशी आहे की आभाळ निळे फडफडते माथ्यावरती, अन खाली तुझे हे आभास मज चकवती. ही हिरवी शाई वनराईची पळते, ही वाट तांबडी गतजन्मावर वळते. हे शेत सांगते खूण पिकांवर येणाऱ्या पक्ष्यांची, अन तळे पाहते वाटा आतल्या कमळाच्या भक्ष्याची. हा शुभ्र बापुडा पिंजण कापूस चंद्रकडानी सजला, हा माळ होऊनी उत्कट पाणी झेलायाला बसला. शेतात लावले दिवे उभ्या कणसांचे, वाऱ्यावर हलती मोती चंद्रमण्यांचे. रस्त्यात राहुनी उभी अडवते सकाळ वळणावरी, पक्ष्यांनी तिजला हळू उचलले उन्हाळ किरणांवरी. ही अजून आहे वेळ निरागस माणूस नाही कोठे, ही अजून आहे वेळ निरागस, माणूस नाही कोठे, हा तरंग कसला माणुसकीचा तळ्यात माझ्या दाटे. आणि मी पळत चाललो धूम सोडून गवत गोजिरे गाव, अन वहीत माझ्या तसेच शिल्लक शाळेमधले डाव, अन वहीत माझ्या तसेच शिल्लक शाळेमधले डाव. ही एक कविता, यात शाळेचा थोडासाच संदर्भ आला आहे, पण गावाकडचं सगळं वातावरण जे मी शाळेत असताना अनुभवलं ते आहे. दुसरी कविता आहे ती ही लोकप्रिय माझी कविता आहे. ही कविता सर्वत्र म्हटली जाते, ही सिलेबसमध्ये होती. तर त्यातल्या काही गावाशी संबंधित किंवा शाळेशी संबंधित जे काही शेर आहेत ते तुम्हाला मी म्हणून दाखवतो. कविता अशी आहे की ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, दूर ती गेली तरीही सावली भेटायची. पूर्वी शाळेत जाताना सगळ्या झाडांना हात लावत शाळेत जायचो, त्याचीही आठवण आहे की ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, दूर ती गेली तरीही सावली भेटायची. वरनिळी कौले नभाची डोंगराची भिंत ती, वरनिळी कौले नभाची डोंगराची भिंत ती, ते नदी काठी भटकणे, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते दिवस आता कुठे. आणि किती सुंदर गावचं वातावरण होतं. झाड पानांना घराचा एवढा होता लळा, झाड पानांना घराचा एवढा होता लळा, गावच्या लेकी सुनांची, गावच्या लेकी सुनांची पालवी बोलायची, गावच्या लेकी सुनांची पालवी बोलायची, ते दिवस आता कुठे. एसटी जायची तळ्याच्या बाजूनी आणि त्या एसटीचं प्रतिबिंब पाण्यात असायचं, त्यावरून सुचलेल्या मला या ओळी आहेत की जायची एसटी तळ्याचे जारून उडवीत धूळती, हालते प्रतिबिंबते, हालते प्रतिबिंबते कमळे तळ्यातून प्यायची, हालते प्रतिबिंबते कमळे तळ्यातून प्यायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची.
मेघ गावातून जाती होऊनी अल्लड धुके, मेघ गावातून जाती होऊनी अल्लड धुके, गाठण्या शाळा सकाळी, गाठण्या शाळा सकाळी ती उन्हे धावायची, गाठण्या शाळा सकाळी ती उन्हे धावायची. ते दिवस आता कुठे, मोडक्या छपरातुनी घुसती उन्हाची पाखरे, मोडक्या छपरातुनी घुसती उन्हाची पाखरे, माणसांसाठी घरे, माणसांसाठी घरे अंधार सारा प्यायची, माणसांसाठी घरे अंधार सारा प्यायची, ते दिवस आता कुठे. आणि सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, तेच सांगाया जणू, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, ते दिवस आता कुठे. आणि गावी काय मजा होती त्याचा एक शेर आहे, शेवटचा शेर तो म्हणतो, तो शेर असा की फाटके होते खिसे अन नोटही नव्हती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नव्हती खरी, पण उगवत्या चांदण्यावर, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, दूरती गेली तरी सावली भेटायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले भुलायची. तर अशा या दोन कविता तुम्हाला मी म्हणून दाखवलेल्या आहेत. खरं तर अशा खूप कविता आहेत गावाकडच्या, पण आता माझी शाळा माझी आठवण या सदरासाठी या दोन कविता मी तुम्हाला म्हणून दाखवलेल्या आहेत. कशा वाटल्या त्या तुम्ही जरूर कळवा आणि तुमचे सगळे प्रतिसाद माझ्यापर्यंत येऊ दे, मला खूप आवडेल. तुम्हाला काय वाटतं या कवितांबद्दल आणि माझ्या आठवणींबद्दल जरूर जरूर कळवा. नमस्कार. गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या चॅनलचे खूप आभार मानतो. भरत मुळावडे सरांचे खूप आभार मानतो की त्यांनी ह्या त्यांच्या चॅनलवर मला बोलवलं आणि बोलायला संधी दिली. तर खूप आभार या चॅनलचे आणि मुळावडे सरांचे की त्यांनी मला ही संधी देऊन आपल्याशी बोलतं केलं, संवाद साधायला संधी दिली आणि माझ्या सगळ्या आठवणी सांगण्यासाठी मला उद्युक्त केलं. Thank you very much sir.